तर नमस्कार मंडळी, मी ऋषिकेश माने आणि स्वागत करतो तुमचं RBMane Vlogs आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, अ, बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ शूट करतोय. तर आज आपण आलो आहेत वसमत तालुक्यातील हैतनगर गावात. तर इथे एक खूप चांगल्या प्रकारचं कल्चर इथं आपल्याला पाहायला मिळतं आहे, ते म्हणजे अ, जाम लागवड. कारण आपण पारंपरिक शेती मोठ्या प्रमाणावर करतो, परंतु त्यातच आपण जर नवीन नवीन व्हरायट्यांची अ, लागवड केली किंवा नवीन अ, शेतीकडे वळण्याचा प्रयत्न केला तर हे खूप चांगल्या प्रकारचा पर्याय आहे आपल्याकडं. अ, आपल्याकडं समजा बघित बघायला गेलं तर मोसंबी, संत्रा, अ, जाम, डाळिंब हे अ, बरेच शेतकरी मोठ्या प्रमाणावर लावण्याचा प्रयत्न करतात आणि काही जणांचं सक्सेस होतं तर काही जणांचं नाही होत. परंतु आज आपण ज्या अ, प्लॉटमध्ये आलो आहे तेथील एक अतिशय उत्कृष्ट असा जांभवाडीचा प्लॉट इथं आपल्याला पाहायला मिळतो आहे. कारण पूर्ण अ, जर पाहणी पाहायला गेलं तर हा अ, तीस ते चाळीस गुंठ्याचा इथं प्लॉट आपल्याला पाहायला मिळतो आहे आणि खूप चांगल्या प्रकारची इथं लागवड पाहायला मिळते मित्रांनो. कारण अ, जे जांब आहेत अ, ते एक नंबरची क्वालिटी आहे. आता जे लहान प्रमाणात दिसतात आपल्याला, परंतु ही दुसरी व याची दुसरी खेप आहे, म्हणजे याचा दुसरा भार लागलेला आहे इथं. पहिला भार त्यांनी काढून अ, पूर्णपणे एक विक्रीसाठी नेला आणि नंतर हा एवढा भार लागला आहे. तर पाहूया की हा प्लॉट कसा आला आहे आणि त्यांनी कशा पद्धतीने लागवड केली. तर आपण पाहू शकतो हे पूर्ण हे फळं बघा, आता हे फळं दिसत आहेत. याची समजा साधारण एका झाडाला लागवड पाहाय पाहायला गेलं शंभर ते अ, दीडशेपर्यंत प्रत्येकी झाडाला याची इथं आपल्याला फळांची संख्या पाहायला मिळते. आणि यात मोठ्या प्रमाणावर त्यांनी काय केलं आहे, बऱ्याच अ, जे फळभाज्या, अ, टमाटे अ, किंवा अ, जे आपण या सीझनमध्ये हरभरा वगैरे घेतो त्या पिकांची पण यात लागवड केलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हाच हा प्लॉट तर समजा अ, अ, त्यांचा चालू आहे. आणि त्यांनी काय केलं, यात नवीन अ, समजा ॲड केली की बाबा हा समजा एकदा अ, निघाल्याच्या नंतर परत येण्याची कमी शक्यता असते. त्यानंतर त्यांनी काय केलं, अ, जे दुसरा प्लॉट आहे याची कटाई करून त्याच्यातून नवीन जे अ, पानं किंवा नवीन जे अ, त्याचे कोंब निघतात त्यातून नवीन झाडांची निर्मिती पण केली. तो पण मी व्हिडिओ तुम्हाला टाकतो मित्रांनो. व्हिडिओ अ, समजा पूर्णपणे पाहण्यासाठी अ, कसा वाटते कसा नाही एक लाईक आणि एक कमेंट अवश्य करा. अ, पूर्ण व्हिडिओ करायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.